महाड औद्योगिक वसाहतीमधील घातक केमिकल मिश्रित सांडपाणी थेट सावित्री नदीच्या पात्रात रात्रीच्या सुमारास सोडण्यात आल्याने मागील 8 दिवसापासून सावित्री नदी मोठ्या प्रमाणावर प्रदूषित झाली असून नदीमधील लाखो मासे मृत पडल्याचे पाहावयास मिळत आहे. मात्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ कारवाई करण्यास असमर्थ असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. महाड औद्योगिक वसाहतीमधील घातक रसायन मिश्रित सांडपाण्यामुळे आधीच औद्योगिक वसाहतीतील नाले प्रदूषित झाले आहेत. त्यामुळे औद्योगिक वसाहत परिसरातील अनेक नाल्यांमधील मासे यापूर्वीच मेले आहेत. मात्र तशीच परिस्थिती सावित्री नदीची झाली असून मागील 8 दिवसांपासून सावित्री नदी पात्रात रात्रीच्या सुमारास महाड औद्योगिक वसाहत परिसरातील अनेक रसायनमिश्रित पाणी कंपन्यांनी सावित्री नदी पात्रात सोडल्याने मोठ्या प्रमाणावर नदीचे पात्र प्रदूषित झाले आहे. सावित्री नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर घातक रसायन मिश्रित सांडपाणी सोडल्याने नदीतील मासे तर मृत्युमुखी पडले आहेतच, परंतु नदीपात्रात पाणी पिण्यासाठी जाणाऱ्या पाळीव जनावरांना देखील या विषारी पाण्याचा प्रादुर्भाव दिसू लागला आहे. पर्यावरणाचे सर्व नियम धाब्यावर बसवणाऱ्या या कंपन्यांविरोधात प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांची कारवाई करण्याची तयारी नसल्याने त्याचा दुष्परिणाम सावित्री नदीवर दिसू लागला आहे. सावित्री नदीचे पाणी ऐन पावसाळ्यात पूर्णपणे रासायनिक केमिकलमुळे लाल झाले आहे. तर अनेक ठिकाणी या केमिकलच्या पाण्यामुळे नदीला पांढरा केमिकलयुक्त फेस आला आहे. महाड औद्योगिक वसाहतीपासून दासगाव बंदरापर्यंत स्थानिक मच्छीमार पारंपरिक पद्धतीने मासेमारी व्यवसाय करतात. मात्र मागील 8 दिवसापासून ऐन पावसाळ्यातच केमिकल मिश्रित सांडपाणी सावित्री नदी पात्रात सोडल्याने पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या भोई समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. तर नदीपात्रात पावसाळ्यात पोहण्यासाठी गेलेल्या अनेक तरुणांना या रसायन मिश्रित सांडपाण्यामुळे अंगावर एलर्जी उठण्यास सुरुवात झाली आहे. याबाबत नागरिकांकडून प्रदूषण नियंत्रण महामंडळाला कळवून देखील प्रदूषण नियंत्रण महामंडळ झोपी गेल्याचे सोंग घेत असल्याने महाडमधील नागरिक कमालीचे संतप्त झाले आहेत. केमिकल मिश्रित सांडपाणी सोडणाऱ्या रासायनिक कंपन्यांवर राजकीय वरदहस्त असल्यामुळे प्रदूषणकारी कारखान्यावर कारवाई करण्याची हिंमत प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांमध्ये नाही असे बोलले जात आहे. महाड शहरातील तसेच सावित्री नदी जवळील राहणाऱ्या दादली, सव, गोठे, मुठवली ते चिंभावेपर्यंत खाडी किनारी असणाऱ्या दोन्ही बाजूकडील गावातील नागरिक या प्रदूषणकारी पाण्यामुळे त्रस्त झाले आहेत. मात्र याबाबत प्रदूषण नियंत्रण महामंडळ मात्र डोळ्यावर काळी पट्टी बांधून व वातानुकूलित कार्यालयात बसून कागदी घोडे नाचवण्याचे काम करीत असल्याने दाद कोणाकडे मागायची असा सवाल महाड तालुक्यातील जनता राज्य शासनाच्या औद्योगिक विभागाला व प्रदूषण नियंत्रण महामंडळाला विचारत आहे. कंपन्यांनी प्रदूषित सांडपाणी नदीमध्ये सोडल्याने पारंपरिक मच्छीमारी करणाऱ्या भोई समाजावर उपासमारीची वेळ आली आहे.
सावित्री नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर रासायनिक सांडपाणी सोडल्यामुळे नदीच्या पाण्याचा कलर पूर्णपणे लाल झाला आहे. त्यामुळे नदीमधील लाखो मासे मृत्युमुखी पडले आहेत. याला सर्वस्वी जबाबदार प्रदूषण नियंत्रण महामंडळ असून येत्या 15 दिवसात कोकणातील गणेशोत्सव सण हा चालू होत असून या सणासुदीच्या दिवसात पारंपरिक मच्छीमारी करणाऱ्या भोई समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. या समाजाला प्रदूषण नियंत्रण मंडळ व सीईटीपीने आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा भोई समाज महाड औद्योगिक वसाहतीमधील सीईटीपीच्या कार्यालयाजवळ धरणे आंदोलन करेल, असा इशारा तासगावमधील समाजाचे नेते पांडुरंग निवाते यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांसहित प्रदूषण नियंत्रण महामंडळ व सीईटीपीच्या अधिकाऱ्यांना दिला आहे.
गेले 8 दिवस महाड MIDCचं रासायनिक पाणी सावित्री नदीमध्ये सोडून सावित्री नदी पूर्णतः दूषित झालेली आहे. पावसाळ्यामध्ये हे कारखानदार त्याचा फायदा उचलतात आणि जसं आहे तसं हे पाणी नदीमध्ये सोडलं जातं. त्याच्यामुळे पाण्यावरती एक प्रकारचा फेस निर्माण होतो. ज्या आमच्या महिला या पावसाळ्यामध्ये नदी किनारी नदीवरती धुवायला जातात, गुरं पाणी प्यायला जातात किंवा काही लोक आंघोळीला जातात, यांचे सुद्धा आज प्रचंड हाल झालेले आहेत. अंगावरती एक प्रकारची पुरळ अंगावरती येते आणि ह्या पाण्यामुळे, घाणेरडे पाणी सोडल्यामुळे आज आमचे मच्छीमार व्यवसाय पूर्णतः बंद झालेला आहे. हजारो मासे आज मृत्युमुखी पडलेले आहेत. याची शासनाने चौकशी करावी आणि जे कारखानदार आहेत, CDP वाले आहेत, यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. कारण हे कारखानदार आणि CDP वाले हे संगनमताने फुल पावसामध्ये, भरपूर पावसामध्ये रासायनिक पाणी हे सावित्री नदीमध्ये सोडतात. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर गढूळ पाण्यापेक्षाही नदीचं पाणी लाल झालेलं आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार कारखानदार आणि CDP वाले आहेत. आणि म्हणून आम्हाला भोई समाजाला याबद्दल आर्थिक मदत करावी, अन्यथा आम्हाला सर्वांना CDPच्या समोर येऊन धरणे आंदोलन करावं लागेल.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.